नमस्कार. अ, मुख्यमंत्री लाडली बहीण या योजनेअंतर्गत बुलढाणा जिल्ह्यामध्ये एकंदरीत पात्र ज्या महिला आहेत त्या सहा लाख चाळीस हजार महिला आपल्याकडे आहेत. या महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये शासनामार्फत येत असतात. परंतु अ, काही तक्रारी आता या या बाबतीत पात्र होत पा पा- पात्र होत आहेत की अ, अपात्र महिलांनी याचा लाभ घेतलेला आहे, त्यामुळे त्याची स्क्रुटिनी जिल्हा प्रशासनावतीने करण्यात येत आहे आणि काही महिलांनी स्वतः आम्हाला या योजनेचा लाभ नको आहे असे अ, पत्र दिलेले आहेत. त्यामुळे जिल्हा प्रशासनाच्या वतीनं असे आवाहन करण्यात येत आहे की अपात्र महिलांनी या योजनेचा जर लाभ घेतला असेल तर त्या संदर्भातले कळवावे. तसेच ज्यांना स्वतःहून या योजनेचा लाभ घ्यायचा नाही आहे त्यांनीसुद्धा स्वतः आम्हाला एक पत्र जर दिल्यास जिल्हाधिकारी कार्यालय असेल, जिल्हा परिषद बुलढाणा असेल किंवा जिल्हा महिला बालविकास कार्यालय असेल यांना द्यावं. आणि या योजनेचा जो जानेवारीचा जो हप्ता आहे हा साधारणतः एकतीस जानेवारीच्या आतमध्ये अ, पडेल असे शासनाच्या वतीने जाहीर करण्यात आलेले आहे.